नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव मिळावा म्हणून दौंड येथील शेतकरी करतोय अनोखं आंदोलन. बैलगाडी घेऊन शेतकरी करतोय जनजागृती. दुधाला सध्या सव्वीस ते तीस रुपये भाव मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्याचा दूध व्यवसाय हा तोट्यात जातोय. त्यामुळे शेतकऱ्याला दुधाला किमान चाळीस रुपये बाजारभाव मिळावा अशी मागणी शेतकरी करतायत. म्हणूनच दौंडमधील एक शेतकरी अनोखं आंदोलन करतोय. दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा अशी मागणी तो करतोय आणि त्यासाठी तो बैलगाडी घेऊन सगळीकडे फिरून जनजागृती करतोय. आपल्या या बैलगाडीवर दुधाला चाळीस रुपये बाजारभाव मिळावा आणि थकीत पाच रुपये अनुदान सरकारनं त्वरित द्यावं असे बॅनर लावून तो गावोगावी फिरताना पाहायला मिळतोय. आता त्याच्या या आंदोलनाला सरकार किती रिस्पॉन्स देतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र दौंडमधील आबासाहेब शितोळे हा शेतकरी दुधाला सरकारनं चाळीस रुपये भाव द्यावा या मागणीसाठी गावोगावी फिरताना पाहायला मिळतोय. राज्यभरातील विविध घटना व घडामोडींची माहिती आपल्यापर्यंत येण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.